वडील हेच एक असतात जिथे मुलांना सुरक्षित वाटते. आपले वडील असताना जगात आपल्याला कशाचीच भीती नाही. वडील आणि मुलाचं प्रेम आणि त्यांचं नातं हे प्रेमाचं, काळजीचं आणि मुलांचं सर्वस्वच वडील असतात. पण एका दारूच्या आहारी गेलेल्या पित्याने या नात्याला काळीमा लागेल असे दुष्कर्म केले आहेत. बायकोने दारू प्यायला पैसे दिले नाहीत म्हणून जन्म देणाऱ्या बापानेच दोन्ही मुलांना तापी नदीत फेकून त्यांची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. लग्न झाल्यावर पती पत्नीमध्ये वाद होणं हे सामान्य आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात कधी ना कधी वाद झाले असतीलच. कधी ती भांडणं पटकन मिटतात तर कधी वाद टोकाला जातो. मात्र त्या वादामुळे रागाच्या भरात एखादा माणूस अशी गोष्ट करून बसतो की त्यामुळे क्षणात होत्याचं नव्हतं होतं. असाच एक धक्कादायक प्रकार धुळ्यातून शिरपूर तालुक्यातील thalner जवळ घडला आहे. पत्नीशी झालेल्या वादानंतर एका पतीने एवढं टोकाचं पाऊल उचललं की त्याच्यासह इतरांचंही आयुष्य क्षणात उद्ध्वस्त झालं. पत्नीशी झालेल्या वादानंतर भडकलेल्या पतीने तो राग आपल्याच पोटच्या गोळ्यावर मुलांवर काढला आणि त्यांना थेट तापी नदीच्या पाण्यात फेकून दिलं. यामुळे दोघांचाही जीव गेला. या धक्कादायक घटनेनं प्रचंड खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील thalner येथील भुईकोट किल्ला शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्या भावंडांचे मृतदेह तरंगत असल्याचे गावकऱ्यांना आढळले. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. यापैकी मुलगा हा अवघ्या पाच वर्षांचा तर मुलगी तीन वर्षांची चिमुरडी होती. गावकऱ्यांनी दोन्ही मुलांचे मृतदेह काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भात मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चार फेब्रुवारीला संध्याकाळच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील thalner येथील भुईकोट किल्ल्या शेजारी तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगताना आढळले. गावात ही बातमी पसरताच गावकऱ्यांनी नदीकडे धाव घेतली. पट्टीच्या पोहणाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी मारली आणि तरुणांनी त्या चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून थाळनेरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्या मुलांना तपासून दोघांचा मृत घोषित केले. दोघांना मृत घोषित केले. ही दोन्ही मुलं thalner येथील नायन कोळी यांची मुलं असल्याचे समोर आलं. पोलिसांनी याचा तपास सुरू केला असता धक्कादायक माहिती उघड झाली. घरगुती वादातूनच मुलांच्या वडिलांनी आपल्या दोन्ही मुलांना नदीपात्रात फेकल्याचा धक्कादायक प्रकार घडला. बायकोबरोबर झालेल्या घरातील वादामुळे पतीने आपल्या दोन्ही मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकले.
तपासांती वडिलांनीच हे कृत्य केल्याची बाब उघडकीस आली असून पोलिसांनी त्या नराधम वडिलांना अटक करत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. मात्र पती पत्नीच्या वादात दोन चिमुकल्यांचा जीव गेल्याने गावात खूप हळहळ व्यक्त होत आहे.
काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी, राहणार thalner यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन thalner येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्यांनी दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.